नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली शहराच्या जवळ हुमरटमध्ये आलो आहोत. कणकवली पासून अगदी आपल्याला म्हणजे कणकवली शहर आहे तिथून अगदी आपल्याला 6 किलोमीटर अंतरावर आणि कणकवलीच्या रेल्वे स्टेशन पासून 7 किलोमीटर अंतरावर आपण एक भव्य असा प्लॉटिंग प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. तिथे आपल्याकडे 5-5 गुंठ्याचे NA Plots असणार आहेत. तर आपण मुंबई गोवा हायवे पासून आपले प्लॉट फक्त 150 मीटरवर आहेत. प्लॉटमध्ये आपण एंट्रन्स बघतोय, पूर्ण आपल्याला दिसतोय, समोरनं एंट्री आहे आपली. आपल्याला दिसतायत 12 मीटरचा हा इंटरनल रस्ता आहे, खडीकरण झालेला आहे सध्या. आपल्याला दिसतायत आपलं पूर्ण निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं प्लॉटिंग. तर आता आपण आपला एक सॅम्पल प्लॉट ह्या बाजूला आहे, दिसतोय आपल्याला तो. त्या पद्धतीत आपल्याला 5 गुंठ्याचा NA plot तयार करून मिळणार आहेत. आपण बघतोय त्याला की चिरेबंदी पूर्ण कंपाऊंड केलेला आहे, तसंच इंटरनल रस्ते पण सोडलेले आपल्याला दिसत आहेत. तसंच आपण पुढच्या बाजूने जर आपला फ्रंट बघितला प्लॉटचा तर प्लॉटला आपल्या प्लॅस्टरिंग करून मिळणार आहे आणि ज्या पद्धतीत आपल्याला रेलिंग दिसत आहेत तशा पद्धतीची रेलिंग आणि कलर आपल्याला ह्या प्लॉटला मिळणार आहेत. तर माझ्या पाठी दिसतोय हा आपला एक सॅम्पल प्लॉट आहे. ज्या पद्धतीत आपल्याला मगाशी म्हटलं मी, आपल्याला मेटलचं गेट मिळणार आहे प्रॉपर, म्हणजे आपला एंट्रन्स एक चांगला असणार आहे. आणि ह्या बाजूला प्लॉटमध्ये आत बघितलं तर आपल्याला एक पाण्याचं कनेक्शन आहे, जे कनेक्शन आपल्या प्लॉटिंग प्रोजेक्टवर एक कॉमन विहीर आहे.
शिवाय आपल्याला टाकीमध्ये ह्याचं जे कनेक्शन आहेत म्हणजे आपलं विहिरीचं जे कनेक्शन असेल आणि ग्रामपंचायतचं पाणी टाकीमध्ये स्टोअर होणार आहे आणि ते आपल्याला प्लॉटपर्यंत कनेक्शन आलेलंच आहे. त्याच्यामुळे दोन पाण्याची कनेक्शन इथेही उपलब्ध आहेत आपल्याला. आणि प्लॉटच्या पूर्ण साईडला जर आपण बघितलं तर आपल्याला लाईटचे पोल आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला या प्लॉटची वैशिष्ट्यामध्ये आपण जर बघितलं तर कंपाऊंड वॉल, पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन आणि 12 आणि 9 मीटरचे अंतर्गत रस्ते. तर निसर्गाच्या सान्निध्यातलं आपलं हे प्लॉटिंग आपण बघताना आपली पहिली फेज 1 बघितली आहे. इथे आपल्याकडे मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत, अगदी 4 ते 5च फेज 1 मध्ये प्लॉट शिल्लक आहेत. आणि वरच्या बाजूला आपल्याकडे आपली फेज 2 ती पण ऑलमोस्ट रेडीच झालेली आहे. तिथे आपलं बुकिंग चालूच आहे आणि पूर्ण येणे झालेलेच प्लॉट आहेत. आणि रस्ता आपला जो खडीकरण दिसतोय तो भविष्यात डांबरीकरण पावसानंतर करून देण्यात येणारच आहे. तर आपली फेज 2 कशी आहे ती बघूया. तिथे पण आपल्याकडे अगदी मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत, 15 ते 20च प्लॉट शिल्लक आहेत, ते आपण बघायला जाऊया कसे आहेत ते. तर आता आपण प्रोजेक्टच्या इकडे फेज 1 कडून टॉप भागात आलोय. आपण बघतोय, आपण टॉप म्हणजे मध्यभागी आहोत. इथे आपल्या त्या बाजूला बघितलं तर आपली फेज 1 आहे तिकडे. तिकडून सरळ रस्त्याने वर आल्यावर आपण प्लॉटच्या इथे मध्यभागी येऊन पोहोचलोय. तर आपल्याला पूर्ण दिसतंय पूर्णपणे नैसर्गिक वातावरण आणि पूर्ण निसर्गाचा एक सुंदर व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळतोय. समोरच्या बाजूने आपल्याला फेज 2 आपली जी आहे ती सुरू होते. तिथेही आपण प्लॉट आपला कसा आहे तो बघणार आहोत. आणि फेज 2चं जर वैशिष्ट्य म्हणायला गेलात आपण तर आपल्याला इथे पूर्ण चारी बाजूने आपल्याला निसर्गाचा एक व्ह्यू बघायला मिळतो आणि तलावाचा एक व्ह्यू आपल्याला या प्लॉट सोबत काही मिळणार आहे. आणि तसंच इथे कंपाऊंड वॉल, पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन ह्याही सोयी सुविधा आहेतच. तर बघूया आपण आपला इथला पण एखादा प्लॉट. तर फेज 2 मध्ये आपण येऊन पोहोचलोय. तिथे पण आपण एक प्लॉट बघणार आहोत 5 गुंठ्याचा, कसा आहे तो बघूया. ॲज it is म्हणजे आपण फेज 1 मध्ये जसा बघितलाय तसाच आपल्याला सेम ॲम्युनिटीज सगळं सेम आहे, साईज पण प्लॉटचा सेम आहे. तो कसा आहे तो आपण एक बघूया इथला. तर ह्या बाजूला आपला इंटरनल रस्ता असणार आहे. 9 आणि 12 असे इंटरनल रोड्स आहेत आपले. एंट्रन्सला आपल्याला दिसतंय मेटलचं गेट आपल्याला मिळणार आहे. आणि प्रॉपर आपण बघितलं तर चौकोनी आपला पूर्ण प्लॉट आहे हा. आणि कंपाऊंड वॉल केलेला आहे पूर्ण. ज्या पद्धतीत आपल्याला ही कंपाऊंड वॉल दिसतेय त्याच प्रकारची आपल्याला कंपाऊंड वॉल प्लॉट सोबत करून मिळणार आहे. समोर आपल्याला दिसतंय पाण्याचं कनेक्शन. मगाशी म्हटलं आपल्याला दोन ही पाण्याचे कनेक्शन आहेत.
आणि फेज 2ची मगाशी आपल्याला वैशिष्ट्य मी सांगितली आहेत, त्याप्रमाणे आपल्याला तिकडे दिसतोय तलावाचा व्ह्यू काही प्लॉटना ऑलमोस्ट मिळणार आहे आपल्याला. त्यामुळे पूर्णपणे निसर्गाच्या सान्निध्यात असलेला आणि शहरापासून जवळ असणारे हे आपले 5-5 गुंठ्याचे NA plot. तर आपण फेज 1 फेज 2 पूर्ण फिरून बघितलंय. कणकवली शहरापासून अगदी आपल्याला 7 किलोमीटर अंतरावर आणि कणकवलीचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी 6 ते 7 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्याच गोष्टी या प्लॉटिंग प्रोजेक्टपासून जवळ आहेतच. म्हणजे एकतर बघितलं तर आपण शहरीकरणापासून थोडं लांब आणि निसर्गाच्या सान्निध्य जर आपण प्लॉट घेत असाल तर हे प्लॉट आपल्यासाठी निश्चित योग्य आहेत. आणि मुंबई गोवा जो आपला महामार्ग आहे तो अगदी 150 मीटरवर इथून आहेच. तर ह्या प्लॉटिंग प्रोजेक्टच्या ॲम्युनिटीजबद्दल बोलायला गेलात तर आपल्याला 9 आणि 12 मीटरचे इंटरनल रस्ते आहेतच. लाईटसाठी लाईटचे पोल पूर्ण प्लॉटिंगला फिरलेलेच आहेत. आणि रस्त्यांचं म्हणाल तर खडीकरण झालेलं आहे, आता ते लवकरच डांबरीकरण पण होईल त्याचं. आणि प्रत्येक प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल मिळणार आहे, पाण्याचं कनेक्शन पण मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्या प्रोजेक्टची कॉमन टाकी पण आहे, म्हणजे त्याच्यात आपल्याला विहिरीतूनही सप्लाय होतो आणि ग्रामपंचायतच्याही कनेक्शनमधून त्याच्यात सप्लाय होतो. त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचं कोणतंच टेन्शन नाही, 24 तास पाणी पुरवठा इथे उपलब्ध आहे. तर या प्लॉटपासून आपण बघायला गेलात तर जवळ सगळ्याच गोष्टी आहेत आणि पूर्ण आपण व्ह्यू बघितलाय, निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे प्लॉट आहेत आपले. आणि सेपरेट सातबारा आणि नकाशा आपल्याला या प्लॉट सोबत मिळणार आहे. एंट्रन्सला आपण मगाशीच बघितलं मेटलचं गेट आहे, काही ठिकाणी आपल्याला प्लास्टर पण केलेले दिसले आहेत काही प्लॉट. तर त्या पद्धतीचंच आपल्याला हे प्लॉट बनवून मिळणार आहेत. काही प्लॉटला आपण निसर्गाचा व्ह्यू बघितलाय, लेकचा पण व्ह्यू बघितलाय, काही प्लॉटना तो मिळून जाणार आहे नक्कीच. तर ह्या प्लॉटचं जे प्लॉटच्या ओनरने आणि डेव्हलपरने व्हॅल्युएशन जे केलं आहे 4 लाख रुपये प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर हे प्लॉट आपल्याला घेण्याची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. हा प्लॉट तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद.